हॅलो एव्हरीवन, सध्या तरी माझा अवतार इग्नोर करा, कारण ऑफिसमधून घरी आल्यावर सगळेच असे थकलेले दिसत असतात. तरी पण मी गाणी लावली आणि चला तर मग ज्यासाठी तुम्ही हा व्लॉग बघताय ते करूयात, म्हणजेच रेसिपी. खरं तर मिसळ खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आज आपण कोल्हापुरी पद्धतीची बनवणार आहोत. त्यासाठी सगळं कटिंग करून मी त्याचं वाटण बनवून घेतलं. त्यानंतर कांदा बारीक चॉप करून तेलामध्ये फ्राय करून घेतला आणि खोबरं, लसूण, आलं, टोमॅटो आणि कांदा ह्याचं वाटण केलं होतं. ते सगळं ह्या मिश्रणात घातलं आणि ते चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आधीच मी मटकी बॉईल करून घेतली होती. अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हळद मीठ घालणार आहोत आणि तो इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत ज्याच्यामुळे ह्याला खरी टेस्ट येणार आहे. कोल्हापुरी मिसळ मसाला जो सवयीचा आहे, खूप छान आहे हा मसाला. मी हाच वापरते नेहमी. ह्याच्यामुळे खरंच छान टेस्ट येते आणि तुम्हाला एक्स्ट्रा काही एफर्ट्स करावे लागत नाहीत. माझ्यासारख्या ज्या घाईघाईमध्ये जेवण बनवणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी हा खरंच खूप बेस्ट आहे. हा मसाला घातल्यानंतर लगेचच उकडलेली मटकी पण घालायची. आपल्याला घरचं तिखट घातल्याशिवाय चालत नाही म्हणून ते सुद्धा ॲड करायचं. हे सगळं झाल्यानंतर गरम पाणी ॲड करायचं, त्याच्यामुळेच खरी टेस्ट येणार आहे, कारण थंड पाणी नाही वापरायचं. आणि तुमच्या अंदाजाने घाला, छान उकळी येऊ द्यायची आणि मग गार्निश करायचं कांदा आणि लिंबू प्लस फरसाण. आणि अगदी झटपट 15 मिनटात तयार आहे आपली मिसळ. ही तुम्ही अशी सर्व करा जशी मी केली आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता सबस्क्राईब करून घ्या. ही मिसळ तुम्ही पण एन्जॉय करा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.